नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
जयसिंगपूरमध्ये खळबळ! सुनील पाथरवट खून प्रकरणी सहा जणांवर गुन्हा दाखल, जुन्या वादातून हत्येचा संशय. जयसिंगपूर येथील 13व्या गल्लीत राहणाऱ्या सुनील किसन पाथरवट यांचा 22 ऑक्टोबरच्या रात्री मध्यरात्री 2:15 वाजण्याच्या सुमारास चाकूचे वार करून खून करण्यात आला होता. या खून प्रकरणी जयसिंगपूर शहरातील सहा संशयितांवर जयसिंगपूर पोलिसांनी गुन्हे दाखल केले असून जुन्या वादाच्या कारणातून हा खून झाल्याची माहिती प्राथमिक तपासात पुढे आल्याचं पोलिसांनी सांगितलं. संजय पाथरवट, रोहित पाथरवट, शिवानंद पाथरवट, शेखर पाथरवट, सागर कलगुटगी, विजय पाथरवट, सर्वजण राहणार जयसिंगपूर, गल्ली नंबर 13 अशी संशयितांची नाव आहे. तर या प्रकरणी विशाल शिवाजी पवार, राहणार गल्ली नंबर 13 यांनी फिर्याद दिली आहे. गुन्हा दाखल झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. Bhandafod News साठी सहसंपादक विवेक कांबळे.